अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी दानिश जमीर खान या आरोपीला अटक करण्यात आली होती. शुक्रवारी त्याने हे कृत्य केलं होतं. त्यानंतर त्याला गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 2ने अटक केली. तो 23 वर्षांचा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्यानंतर त्याला वसईच्या पेल्हार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते. अटक केल्यानंतर त्याला सोमवारी वसईच्या कोर्टात हजर करण्यात येणार होते. त्यासाठी त्याला कोर्टात आणले गेले, पण त्याच वेळी या आरोपीने संधी साधली. लघुशंकेला झाली आहे असे सांगून तो टॉयलेटमध्ये गेला. त्या टॉयलेटमध्ये ग्रिल नव्हते, त्यामुळे त्याने खिडकीच्या काचा काढून तिथून पळ काढला. त्यानंतर तो तिथून पसार झाला. अचानक झालेल्या या घटनेनं पोलीसही हादरून गेले. एकच पळापळ सुरू झाली. मग नंतर सुरू झाला चोर पोलिसांचा खेळ. हा खेळ जवळपास अर्धा तास चालला. पोलिसांना टकवा देऊन आरोपी दानिश तिथून सटकला, पण तो जास्त लांब पळू शकला नाही. तो थकला. त्याने लपण्यासाठी भन्नाट शक्कल लढवली. तो वसई पंचायत समितीजवळ असलेल्या एका वाडीत घुसला. तिथे एक मोकळा पाण्याचा ड्रम होता. त्या ड्रममध्ये जाऊन तो लपला. स्थानिकांना काही तर झालं आहे याचा अंदाज आला. तोपर्यंत या आरोपीनं ड्रम हा त्याचा सुरक्षित ठिकाणा शोधत होता. तिथे तो लपून बसला होता. यावेळी मात्र पोलिसांची दमछाक झाली होती. ते शोधाशोध करत होते, तो सापडत नव्हता. त्यामुळे पोलिसांचं टेन्शन वाढत होतं. पोलीस शोधत शोधत वसई पंचायत समितीजवळ येऊन पोहोचले. त्यावेळी काहींनी एक जण वाडीत पळाल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलीस त्या वाडीत गेले. तिथे त्यांना रिकामा ड्रम दिसला. त्यात आरोपी असल्याचं पोलिसांना दिसलं. त्यांनी त्याला बाहेर येण्यास सांगितलं. तुला कुणी काही करणार नाही असं त्याला बोलण्यात आलं. तुला मारणार नाही असंही सांगितलं. आता बाहेर ये असं त्याला सांगण्यात आलं. त्यावर अर्धा तासानंतर आरोपी बाहेर आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. पळायचं कशाला असंही त्याला सांगितलं. मागून काही पोलीस आले. त्यांनी त्याला फटकावण्याचा प्रयत्न केला, पण वरिष्ठांनी त्यांना रोखलं. त्यानंतर त्याला कोर्टात हजर करण्यात आलं. तिथून त्याला पेल्हार पोलीस स्थानकात नेण्यात आलं. असा अर्धा तास हा चोर पोलिसांचा खेळ कोर्टाच्या परिसरात सुरू होता. या आरोपी दानिशने एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला होता. तिच्या भावाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी धुमाळनगर परिसरात चौकशी केली. गुप्त माहितीच्या आधारे हा गुन्हा दानिशने केल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्याला अटक केली. त्यानंतर त्याने गुन्हाही कबूल केला होता. The police news bureau, Mumbai.